शिवसैनिकांमध्ये नाराजी निर्माण होणं साहजिक आहे. खरं तर ते वक्तव्य जे झालेलं आहे ते आमच्यातला एक सदस्य बोलल्यानंतर त्या वक्तव्यावरती मी बोलत होतो आणि ते होत असताना निश्चित ती बोलण्यामधली माझी चूक आहे. त्यामुळं शिवसैनिक असतील, सुरेश भाऊ गोरे कुटुंबातली लोकं असतील किंबहुना सुरेश भाऊंचे समर्थक असतील, त्यांना त्यामध्ये वाईट वाटणं साहजिक आहे. आणि त्या झालेल्या गोष्टीबद्दल मी या ठिकाणी शिवसैनिकांची, गोरे कुटुंबियांची, गोरे समर्थकांची आपल्या माध्यमातून माफी मागतो, दिलगिरी देखील व्यक्त करतो. खरं तर या तालुक्याचा नॅरेट सेट करत असताना हे निव्वळ दिलीप मोहिते यांच्या विरोधातलं वातावरण आहे हे समजून सांगण्यासाठी मी त्या दिवशी भाषणामध्ये उठलो. पण कार्यकर्त्यांचा जो जल्लोष झाला तो जल्लोष आणि जयंत पाटील साहेबांना जायचं होतं, त्या घाईघाईतल्या पाठीमागनं पुशअप झाल्यानंतर माझे 2-3 वाक्य त्या ठिकाणी गाळली गेली. मी सुरुवातच करताना मोहितेंना पाडायचं या उद्देशाने आम्ही सगळे एक आलेलो आहोत या भाषणाने माझी सुरुवात झाली होती. आणि त्या ठिकाणी जे रामदास ठाकूरांनी विधान केलं होतं ते अपघाताचं जे विधान आहे त्याच्यामध्ये मला असं सांगायचं होतं, या तालुक्यामध्ये ती जी घटना घडली त्यावेळेस देखील या तालुक्यातल्या सर्व लोकांनी असं ठरवलं होतं की यावेळेस दिलीप मोहितेंना आपण निवडून द्यायचं नाही आणि आम्ही सगळे एकत्र येऊन, त्यामध्ये रामदास ठाकूर सुरेश भाऊ गोरेंबरोबर होते, मी देखील सुरेश भाऊ गोरेंचाच प्रचार केला आणि आम्ही सगळ्यांनी निर्णय असा घेतला की आपण दिलीप मोहितेंच्या विरोधात सुरेश भाऊ गोरेंना निवडून द्यायचं आणि त्यावेळेस आम्ही त्यांना निवडून दिलं. पण जो एक फटदिशी गेलेला चूक हा शब्द आहे त्याच्यामुळे अर्थाचा अनर्थ होत आहे आणि यामध्ये अनेक ठिकाणावरनं ट्रोल केला जातो आहे आणि विशेष करून मोहिते समर्थकांकडनं याच्यामध्ये जास्त मला ट्रोलिंग केलं जात आहे. त्याचं कारण असं आहे की मोहितेंच्या जी या तालुक्यात चाललेली एकाधिकारशाही आहे, दादागिरी आहे, याला सक्षम पर्याय म्हणून मी उभा राहतोय आणि कुठंतरी त्या ठिकाणी जनसामान्याच्या मनामध्ये जातोय, म्हणून तो अर्थाचा अनर्थ करून त्या ठिकाणी मला जास्त ट्रोलिंग केलं जातं आहे, असं यात माझं म्हणणं आहे.